नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आगरी कोळी पद्धतीमध्ये कर्ली मच्छीचं कालवण. तर त्यासाठी इथे मी कर्ली मच्छी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कर्ली मच्छी आता कट करून घेऊया. कर्ली मच्छी कट करत असताना त्याच्या डोक्याकडचा भाग काढून घेतलेला आहे. त्यानंतर कर्ली मच्छीमध्ये काटे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ती मच्छी क्रॉस पद्धतीमध्ये कट केली जाते. कर्ली मच्छीच्या आतमध्ये जी घाण आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. त्यानंतर अशा क्रॉस पद्धतीमध्ये कट करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, कर्ली मच्छी एकदम फ्रेश आहे ती. कर्ली मच्छी क्रॉस कट करून घेऊया. मच्छी कट करून झालेली आहे. मच्छी आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. खलबत्त्यामध्ये लसूण, अद्रक, मिरची याची एक पेस्ट तयार करून घेऊया वाटून. रानामध्ये चूल पेटवली आहे, त्यामध्ये आता खोबरं भाजून घेऊया वाटण करण्यासाठी. इथे काळं वाटण करत आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं आता खलबत्त्यामध्ये घेऊन वाटण करून घेऊया आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर मिक्स करून काळं वाटण तयार करून घेऊया. खलबत्त्यामध्ये काळं वाटण तयार करून झालेलं आहे. वाटण आता वाटीमध्ये काढून घेऊया. चुलीवर एक पातेलं ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती या तेलामध्ये टाकून लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला, मसाला टाकून झाल्यानंतर मिश्रण एकत्र करून घेऊया. नंतर त्यामध्ये तयार केलेलं काळं वाटण आहे ते टाकून घेऊया. काळ्या वाटणाच्या ऐवजी हिरव्या वाटणाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी काळ्या वाटणाचा वापर करत आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, आंबोशी आणि कट करून घेतलेली करली मच्छीचे तुकडे आहेत ते या रसामध्ये सोडून देऊया. कट करून घेतलेली मच्छी सर्व टाकून झाल्यानंतर सर्व एकत्र करून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून वाफ येऊन देऊया.
हो.
साधारण 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. तयार आहे करली मच्छीचं कालवण. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. पाहू शकता कालवणाला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.